नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या या 4 मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार सकारात्मक निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे व एकूणच या पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणारे सकारात्मक निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मंडळी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या या 4 मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येणार सकारात्मक निर्णय. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. राज्यातील कर्मचाऱ्यांना आताची मोठी खुशखबर समोर आली आहे, ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या 4 मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहेत. या संदर्भातीलच माहिती या ठिकाणी सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात. बघा, राज्य शासनाचे दिनांक 27 जून पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणींवर सविस्तर बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहेत. बघा, एकूणच 27 जून पासून या ठिकाणी पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि याच धर्तीवरती, याच पार्श्वभूमीवरती जे राज्यातील राजपत्रित महासंघ आहे त्या महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणीवरती बैठक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या मुख्य म्हणजे या बैठकीमध्ये राज्यातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या प्रलंबित प्रश्नावरती सविस्तर चर्चा करून येत्या या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचे किंवा मार्गी काढण्याचे आश्वासन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा, पहिलं आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, न्यू नॅशनल पेन्शन स्कीम. राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आलेली होती. परंतु याबाबत अद्यापर्यंत अधिकृत शासन निर्णय किंवा अधिसूचना या ठिकाणी निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. बघा, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेवरती देखील प्रकाश टाकणार आहेत. त्यानंतर आहे दुसरं, वाढीव महागाई भत्ता. बघा, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे 1 जानेवारी 2024 पासून वाढीव 4% महागाई भत्ता लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने DA वाढ लागू आहे. आणि याच धर्तीवरती राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 4% वाढीव DA लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. हे झालं वाढीव महागाई भत्त्यासंदर्भात. त्यानंतर आहे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. बघा, रिक्वायरमेंट एज या संबंधित काय हे या पावसाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडणार आहेत. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर 25 राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित न्यू कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत येत्या येत्या अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, वाढीव महागाई भत्ता आणि सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष एकूणच याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. आणि कर्मचाऱ्यांच्या या 4 मागण्यांवरती या पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.